कमून उतरलात गाडीहून? बसा ना गाडीवर, बसा ना गाडीवर.
हा, अहो सकाळपासून फिरतात ना, मला अख्खं बीड फिरवले ना, आणि अजून जेवायला अन्नाचा घास नाही पडत माझ्या.
तुम्हाला नाही म्हणलं चला पाणीपुरी खाऊ घालतो.
अहो तुमच्या लाज वाटाय पाहिजे ना राव. पाणीपुरी मा मी काय पोट भरू शकतो का?
का
काय धंदा आहे राव आणि काय तुमचं हे आहे, असलं असतं का?
काय झालं?
मा तुम्ही तुमचं काय करा, तुम्ही तुमचं गाडीवर जा, माझं मी येतो एस टी. जा तुम्ही तुमचं निघा.
काय प्रॉब्लेम आहे?
काय म्हणजे जीव घातलं नाही काय नाही, फिरलं बिरलं.
बरं चला पाणीपुरी खाऊ घालतो.
हा पाणीपुरी खाऊ घालता तुम्ही मला.
का वडापाव खायचा?
नाही नाही
मटण आणि चिकनला माझ्याकडे पैसे नाहीत बाबा.
नाही तर मग द्या ना सोडून, तुम्ही तुमचं जा निघा निघा निघा.
हां, तुम्हाला वाटत अस- तुम्हाला वाटत असेल मटण आणि चिकन चारा ह्यानी.
नाही नाही निघा, हाला मग हाला हाला हाला.
माझे काय पैसे वर आले का काय मटण आणि चिकन चारा आहे तुम्हाला?
माझं मी एस टी उभा करतो इथं, काय नाही येतो मग तुम्ही तुमचं जा, काय घेणं देणं नाही मग.
बसा बसा.
नाही नाही नाही, मला नाही बसायचं गाडी.
का बरं मटण खायचं तुम्हाला?
हो
हां, काय
मटन चिकन काय असलं तर चाला, नाही तर मग जाऊ दे.
पैसे आहेत का तुमच्याकडे?
पैसे नाहीत माझे पैसे.
आणि मग कसं खायचं मटण?
हा
कसं खाय? क्वांट्री करू ना, क्वांट्री जे बी बिल होईन अर्ध तुम्ही द्या, अर्ध मी भरतो.
हा मला हिरवं फिरलोच कायला बिडला तुम्ही बिनलाजी, पण मी बी फिरलो आपलं मनाने बिडला तुमच्या संग.
हा, मग काम होते आपले.
अब काहीतरी जनाची मनाची लाज बाळा थोडी बहुत, तेवढंच नसतं.
बरं मी काय म्हणतो माहिती का, जे बी बिल होईन ते अर्ध अर्ध करू ना आपण.
हा हा काय नाही, अर्ध अर्ध नाही, काय नाही.
कशामुळं?
हा मी तुम्ही तुमचं निघा बरं, माझं मी येतो एस टी बिस टी, काय नाही येतो, काय गरज नाही.
जाऊ का मग मी?
हो जा.
बघा पुन्हा म्हणता ना, जावाई सोडून गेला, साऱ्या साऱ्या पाहुण्या होईन, जावाई सासऱ्याला सोडून गेला, जावाई सासऱ्याला सोडून गेला.
काय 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 मला काय संबंध नाही.
चला तुम्हाला एक वडापाव चारतो.
नग
बरं दोन खा चला.
आली एस टी मी हात चालू नग नाही नाही मला नाही खायचं वडापाव नाही खायचं, चिकन मटन काय सांगत असला सांगा.
अ बरं दोन वडापाव खा, दोन. किती खायचे तर मग? मग किती खायचे वडापाव? पाच खाता का पाच?
अहो एखादं मटन सांगा, एखादी बिर्याणी सांगा, असं काहीतरी येऊन द्या ना तोंडातून. का वडापाव एक खाता का दोन खाता?
हां, पैसे तर पाहिजे ना माझ्याकडं.
काय मग पैसे नाही तर काय फिरलं मला बीडला.
मग तुम्हाला चारला ना वडापाव, पोट तिन्ही पोट भरतंय ना.
आयला एक तर सांभाळून घेतो उलटा जातो माझ्या.
बरं चला चला तुम्हाला चिवडा आणि भजी चारतो चला.
नग नग काय नग मला जाऊ दे, माझं मी जातो कशा
हां, भजे चारतो ना भजे, एक नंबर कांदा भजे, गपा गप खा.
तुमची काय गरज नाही मला, तुम्ही तुमचं जा गाडीवर, माझा मी येतो येत नाही
हां, तुम्हाला गाडी यायचं नाही.
नाही येत मला.
जाऊ का मग?
हो बिंदास,
पुन्हा म्हणता ना अर्र सोडून गेला म्हणून, तसलं होऊ नये.
काय नाही काय नाही तसं, जा जा बिंदास जा.
बघा विचार करून सांगा.
हो हो हो.
आओ चालले का मग? बरं बरं जा मग, मी बी जातो. चला जाऊ दे.